सांगवी PSI Shriram पवारांची धडक कारवाई, 25 लाख रुपये मुद्देमालासह दोन आरोपी ताब्यात. याबाबत वृत्त असे की चेकपोस्टवर नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करताना सांगवी पोलीस ठाण्याचे PSI Shriram Pawar आणि त्यांच्या पथकाने ड्रग्ज तस्करीची नाकाबंदी केली. 10 लाखांच्या अफूसह PSI पवारांच्या पथकाने 25 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी मध्य प्रदेशातील दोघांना अटक करण्यात आली असून मध्य प्रदेशातील सेंधवा येथून शिरपूरकडे RJ 09 GC 4569 क्रमांकाच्या ट्रकमधून अफूची बेकायदेशीर वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती PSI Shriram Pawar यांना मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांनी आपल्या पथकाला मुंबई आग्रा महामार्गावर पडासनेर चेकपोस्ट जवळ नाकाबंदी करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस पथकाने वाहनांची तपासणी सुरू केली. रात्री 12 वाजेच्या सुमारास सेंधव्याकडून येणारा RJ 09 GC 4569 क्रमांकाचा ट्रक थांबविला. चालक आणि सहचालक यांना त्यांचे नाव गाव विचारले असता सलामुद्दीन निजामुद्दीन, राहणार दमाखेडी, जिल्हा मंदसौर, मध्य प्रदेश, अशोक जगदीश चव्हाण, राहणार मांदनखेडा, जिल्हा रतलाम, मध्य प्रदेश अशी त्यांची नावे असून वाहनात असलेले मालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी समाधानकारक उत्तर न दिल्याने वाहनामध्ये मोठ्या प्रमाणात लसूण भरलेला असल्याने पोलीस ठाण्यात वाहनांची तपासणी केली. या तपासणीत 10,40,000 रुपये किमतीचा 52 किलो वजनाचा अफू लसुणाआड वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास आले. ट्रकसह 25,40,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे PSI Shriram Pawar, PSI Balasaheb Wagh, Krishna Patil, ASI Rafiq Mulla, Jayraj Shinde, head constable Santosh Patil Thakare, Pravin Dhangar, Mohan Patil, Yogesh More, Swapnil Bangar, Sanjay Bhoi, Bhushan Patil, Ranjit Dalvi अशा पथकाने सदरची कारवाई केली.
शिरपूर तालुका पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की मध्य प्रदेशमधनं इलिगली पॉपी स्ट्रॉ, म्हणजे त्याला लोकल लँग्वेज डोडा म्हणतात, हे अवैधरित्या महाराष्ट्रातून पुढे जात आहे. त्या अनुषंगाने आपण नाकाबंदी लावली असता पळसनेर चेकनाक्याच्या इथे एकूण 52 किलो पॉपी स्ट्रॉ आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, सलामुद्दीन निजामुद्दीन, राहणार मंदसौर, मध्य प्रदेश आणि अशोक चव्हाण, राहणार रतलाम, मध्य प्रदेश. या दोघांना आता आपण अटक केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा रूट जो आहे हा कुठून येत आहे आपण आता व्हेरीफाय करून संबंधित लोकांना याच्यापुढे कारवाई करत आहोत. धन्यवाद.